आईच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना. आई तू माता, वैरी की राक्षसीन तू, काय म्हणावे तुला? शहापूर तालुक्याच्या किन्हवली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आईच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. सख्ख्या आईनेच आपल्या तीन लहानग्या मुलींना दुपारच्या जेवणात कीटकनाशक विष टाकून त्यांची हत्या केल्याची अतिशय दुःखदायक घटना घडली आहे. किन्हवली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून चौकशी दरम्यान मुलींची आई संध्या संदीप भेरे वय वर्ष तीस हिला पोलिसांनी अटक केली आहे. मयत मुलींची आई संध्या भेरे हिला शहापूर न्यायालयात हजर केले असताना तिला न्यायालयाने एकतीस जुलैपर्यंत पाच दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. किन्हवली पोलीस ठाण्या हद्दीमध्ये येणाऱ्या अस्नोली गावामध्ये राहत्या घरी मुलींना ठार मारण्याच्या उद्देशाने मुलींची आई संध्या संदीप भेरे हिने दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या जेवणातील वरणात कीटकनाशक विषारी औषध मिसळून तीनही मुलींना खायला देऊन त्यांना ठार मारले असल्याचे पोलिसांनी दिलेल्या माहितीमध्ये सांगितले आहे.
एक धक्कादायक घटना घडली किल किन्हवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, काय सांगाल त्या संदर्भात?
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये तीन लहान मुलींच्या अकस्मात मृत्यू दाखल असून त्याच्यातले पोलीस तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की त्यांची आईनी त्यांना जेवण बनवताना त्या जेवणमध्येच कीटनाशक टाकून तो जेवण त्यांना दिलेला होता. ती आईला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे. कायदेशीर कारवाई होईल.
तीनही लहान मुलींची तब्येत बिघडल्याने नातेवाईकांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना उपचारासाठी वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते, परंतु डॉक्टरांच्या प्रयत्नांना अपयश आले. मोठी मुलगी कुमारी काव्या संदीप भेरे वय वर्ष दहा हिचा दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता मुंबई येथील नायर हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. तर दुसरी मुलगी कुमारी दिव्या संदीप भेरे वय वर्ष आठ हिचा दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजता मुंबई येथील नायर हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. आणि सर्वात लहान चिमुकली कुमारी गार्गी संदीप भेरे वय वर्ष पाच ही S M B T Ghoti येथील रुग्णालयात दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी साडेदहा वाजता मयत झाली. शहापूर तालुक्याच्या चेरपुली गावामध्ये हे कुटुंब आपल्या तीन मुलींसोबत राहत होते. मुलींच्या आई वडिलांचे दोन वर्षांपूर्वी भांडण झाले होते. त्या भांडणाच्या कारणावरून निर्दयी आई तिच्या तीनही लहान मुलींना घेऊन आपल्या माहेरी अस्नोली या गावी राहत होती. ती जीवनात त्रस्त होती. तीन मुलींचा खर्चाचा भार व सांभाळण्याचा कंटाळा आला होता. त्यामुळे त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने जाणीवपूर्वक दुपारच्या जेवणाच्या वरणात कीटकनाशक विषारी औषध मिसळून तीनही मुलींना जेवण खायला घालून त्यांना ठार मारल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.
किन्हवली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून गुन्हा नोंद क्रमांक एकशे सत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
शहापूर तालुक्याच्या किन्हवली पोलीस स्टेशन अंतर्गत अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. आईच्या नात्याला कालिमा फासणारी अशी अतिशय दुःखदायक घटना आहे. सख्या आईनेच आपल्या तीन मुलींना दुपारच्या जेवणामध्ये कीटकनाशक टाकून त्यांची हत्या केल्याचे उघडकीस आले आहे. या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून आई संध्या भेरे हिला किन्हवली पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला अटक केली आहे.